आजचा मोर्चा हा पहिली मुख्य मागणी अशी आहे की केंद्र आणि राज्य सरकारने सर्व उद्योगाचं, सर्व सेवांचं खाजगीकरण सुरू केले. शिक्षण, आरोग्य, सार्वजनिक उद्योग हे अदानी अंबानीच्या ताब्यात दिले जातात आहे. ते खाजगीकरणाचं धोरण बंद करावं ही पहिली प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुढाकाराने जे 29 कामगार कायदे झाले होते 125 वर्षाच्या संघर्षानंतर, ते मोदी सरकारने रद्द केलेले आणि कंपन्यांच्या फायद्याचे 4 श्रमसंहिता त्यांनी लागू करतायत, त्याला आमचा विरोध आहे, त्या रद्द कराव्यात अशी मागणी आहे. कंत्राटीकरण महाराष्ट्र सरकारच्या खात्यामध्ये 2,31,000 कंत्राटी कर्मचारी काम करतात आहे. नगरपालिका, महानगरपालिकेमध्ये कंत्राटी कर्मचारी आहेत, खाजगी उद्योगामध्ये कंत्राटी कर्मचारी आहेत. या कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम केलं पाहिजे ही अत्यंत महत्त्वाची मागणी आहे. त्याचबरोबर गेले 10-15 वर्षापासून सरकारने किमान वेतनात सुधारणा केलेली नाही आहे आणि म्हणून 30,000 रुपये दरमहा किमान वेतन कायद्याने निश्चित केलं पाहिजे. सरकारच्या योजनामध्ये अंगणवाडी, आशा, शालेय पोषण, स्त्री परिचार अशा अनेक कर्मचारी, 1 कोटीपेक्षा जास्त महिला काम करतात आहे, त्यांना कायम केलेलं नाही. शिक्षण क्षेत्रामध्ये तुम्ही पाहताय की विना अनुदानित, अंशतः अनुदानितमध्ये हजारोच्या संख्येने शिक्षक आणि इतर कर्मचारी काम करतात आहे, 10-10 वर्ष काम करतात आहे, त्यांना कायम केलं जात नाही आहे. राष्ट्रीय आरोग्य मिशनमध्ये 35,000 कर्मचारी हे गेल्या अनेक वर्षापासून काम करतात आहे, त्याच्यातले 18,000 कर्मचारी 10 वर्षापेक्षा जास्त काम करतात आहे, त्यांना कायम केलेलं नाही आहे. आदिवासी विकास विभागामध्ये वर्ग 3 आणि वर्ग 4 हे जे कर्मचारी 2,400 कर्मचारी गेल्या अनेक वर्षापासून कायम होण्याची वाट बघतात आहे, त्याच्याकडे सरकार बघायला तयार नाही आहे. सरकारचं धोरण फक्त ठेकेदारांना पोसण्याचं, भांडवलदारांना पोसण्याचं आहे आणि त्याच्यासाठी हे कामगार कायदे केलेले आहेत. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की कामगाराच्या हिताचे कायदे झाले पाहिजेत, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, लोकांना शाश्वत नोकरी मिळाली पाहिजे.
याच्या पुढची भूमिका काय आता जर मागण्या मान्य झाल्या नाही तर?
त्याचबरोबर मुख्य म्हणजे आमदार, खासदार, मंत्र्यांना पेन्शन आहे, परंतु सामान्य माणसाला पेन्शन नाही आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या जुन्या पेन्शनबद्दलचा अजून निश्चित असा निर्णय झालेला नाही आहे. आणि पुढची दिशा ही आहे, आज आम्ही एक दिवसाचा संप केलेला आहे, आमची पुढची दिशा 3 दिवसाच्या संपाची आहे. त्यांनी सरकारनं जर ऐकलं नाही तर बेमुदत संपाची आहे. सर्व कामगार संघटना, शेतकरी संघटना एकत्र येऊन ह्या सरकारला वठणीवर आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही.